नमस्कार, माझे नाव तनुजा आहे. माझ्या गोष्टीचे नाव हत्ती लागले नाचायला. बापी नावाचा एका लहान मुल मुल मुलांना ढोल वाजवायला खूप आवडायचे. ढम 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 ढोल वाजवताना त्याने डोळे मिटायचे आणि हात भरभर चालायचे. तो इतका मन लावून वाजवायचा की मु कोणालाही त्यावर नाचावंच वाटायचे. एके दिवशी बापीला डोंगराच्या फार दु दुसऱ्या टोकाला असणाऱ्या गावाला जायचं होतं. खूप आनंदात होता तो, कारण त्याला ढोल वाजवायलाच तर तिथे बोलावत बोलावत होतं. त्या गावाला पोचण्यासाठी एक दाट जंगल ओ ओलांडावं लागणार होतं. तो निघाला आणि काय, एक मोठा हत्तीचा गळप वाटेत आडवा आला. बापी खूप घाबरला. ते ते हत्ती इतके मोठे होते की त्यांना बघून तुम्ही सुद्धा घाबरला असता. बापीनं विचार केला, ढोलाच्या आवाजाला हत्ती घाबरतील. मग त्यानं आपला ढोल मोठ्या मोठ्यानं वाजवायला सुरुवात केली. पण काय झालं माहीत आहे का? हत्तींना ढोल खूपच आवडत आवडला. ते नाचायला लागले. नाचताना ते बापीला विसरून गेले. या संधीचा फार फायदा उठवत बापी तिथून धम्म पळाला. त्यानं गावाकडचा हा सगळा प्रकार सांगितला. दुसऱ्या दिवशी जेव्हा गावातली मुलं मुली मोहाची फळं गोळा.